ताज्या बातम्यांसाठी महान ला करा आणि बेल करियला क्लिक करा सांगली विमानतळाची जागा उद्धव विकली उद्योगमंत्री उदय सामंत यांचा मोठा सांगली विमानतळाची जागा मुख्यमंत्री कालखंडात उद्धव ठाकरे यांनी विकल्याचा मोठा गौप्य स्फोट उद्योग उदय सामंत यांनी केला आहे आणखीन काय म्हणाले उदय सामंत ते पाहूया विश्वजित कदम काय म्हणत आहेत स्वतः उभाटाचे प्रमुख काय म्हणत आहेत हे तुमच्याकडनंच आम्ही सगळं बघितलेलं आणि ऐकलेलं आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की ज्या पक्षाच्या नेतृत्वानं जो उमेदवार उभा केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये देखील आक्रोश निर्माण होणं हा देखील एक पराभवच आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्यावर आरोप प्रत्यारोप करण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही आणि काल सांगलीमध्ये येऊन गैरसमजात म्हणजे काही लोकांनी कदाचित बाजूला बसलेल्या काही लोकांनी गैरसमज पसरवला असेल त्याच्यावर त्यांनी वक्तव्य केलेली आहेत त्याच्यातला पहिला मुद्दा सांगलीचं विमानतळ सांगलीचं विमानतळ होऊ शकलं नाही अरे होऊ शकलं नाही कसं काय अडीच वर्षामध्ये स्वतः मुख्यमंत्री असताना करायला पाहिजे होतं आपले खास उद्योगमंत्री असताना करायला पाहिजे होतं त्याचा कागद एक मी आज पत्रकारांकडे देऊन जाणार आहे की ही जी सहासष्ट हेक्टर जमीन आहे ही सहासष्ट हेक्टर जमीन कोणाला दिली होती आपल्याला कदाचित माहीत नसेल तर ती गुजरातच्या एका व्यक्तीला दिलेली होती ज्यावेळी शिंदेसाहेबांचं सरकार आलं आणि विशेषतः मी आवर्जून त्या नावाचा उल्लेख करतो त्यांचे चिरंजीव माझ्या समोर त्या ठिकाणी बसलेले आहेत त्या अनिल भाऊनी मला एक पत्र दिलं आणि सांगलीमधल्या विमानतळाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती केली त्याचबरोबर आपले आमदार सुधीर गाडगीर साहेबांनी माझ्याकडे मिटिंग, मिटिंग लावायची विनंती केली त्याच्यानंतर जी मिटिंग झालं झाली त्याचे मिनिट्स देखील माझ्याकडे आहेत म्हणजे विमानतळासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काय घडलं काय घडतंय याचा पुरावा माझ्याकडे आहे आणि आचारसंहितेचं ह्याला काही बंधन नाही कारण ही मिटिंग सप्टेंबरमध्ये झालेली आहे त्याचे मिनिट्स आहेत आणि त्या मिनिट्समध्ये असं ठरलं की जी जागा प्रायव्हेट माणसाला दिलेली आहे एम आय डी सी सहासष्ट एकर ती काढून घेण्याचा निर्णय झाला आणि त्या ठिकाणी जर विमानतळ होण्यालायक असेल तर त्याचा सर्वे महाराष्ट्र विमान प्राधिकरणानं करावा आमच्याकडे नव्वद दिवसामध्ये अहवाल द्यावा जास्तची जर जागा लागणार असेल तर त्याचं ॲक्विएशन करण्याचा प्रस्ताव एम आय डी सीकडे आणावा अशा पद्धतीचा प्रस्ताव देऊन सांगलीकरांच्या मनामध्ये असलेलं विमानतळाचं पुढचं पाऊल <coughs> सरकारनं टाकलेलं आहे आणि त्याचा माझ्याकडे पुरावा देखील आहे दुसरं ते एक बोलले की लॉजिस्टिक पार्कच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं कोणतरी अर्धवट माहिती त्यांना देतं लॉजिस्टिक पार्कचा देखील सांगलीचा सकारात्मक प्रस्ताव हा केंद्र शासनानं मान्य केलेला आहे आचारसंहितेनंतर ते, ते देखील काम होणार आहे आणि म्हणून जे ब्रिफिंगवर भाषण करतात ज्याला वस्तुस्थिती माहिती नाही त्यांनी सांगलीकरांचा गैरसमज करू नये यासाठी मी कागद घेऊन आलेलो आहे आणि हे सगळे कागद जाताना मी तुमच्याकडे देऊन जाणार आहे महानकरी न्यूजसाठी आदी माने मिरज